राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे भविष्य अनिश्चित. अर्थसंकल्पात तरतूद नसल्याने योजना बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना आणली गेली. तसेच या योजनेमुळे गोरगरिबांच्या योजना बंद झाल्या असून सरकार कर्जबाजारी झाले. त्यामुळे लवकरच लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा दावा विरोधी पक्षनेत्यांनी केला आहे. 9,32,000 कोटी इतके महाराष्ट्रावर कर्ज आहे. कर्ज काढून राज्य चालवले जात आहे. राज्य लुटले जात आहे. राज्यावरचा कर्जाचा डोंगर वाढत असताना देखील लाडकी बहीण योजना आणली. आता ती बंद होण्याच्या मार्गावर आहे. शिवभोजन थाळी आणि शिधा अशा गोरगरिबांच्या अशा अनेक योजना बंद केल्या असून लवकरच लाडकी बहीण योजना देखील बंद होणार असल्याचा दावा ठाकरे गटाच्या खासदारांनी केला आहे. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार प्रहार केला आहे. पुढे ते म्हणाले, निवडणुकीच्या काळात महिलांची मतं विकत घेण्यासाठी राज्याच्या तिजोरीचा या सरकारने वापर केला. तसेच महायुतीच्या जाहीरनाम्यात लाडक्या बहिणींना 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी या त्यांच्या घोषणा आहेत. हे उत्तर या राज्याच्या जनतेला हवं आहे. तसेच जो काही या राज्यावर कर्जाचा भार आहे तो सरकार कसा कमी करणार असा सवालसुद्धा त्यांनी सरकारला केला. महायुतीने नुकताच सादर केलेल्या अर्थसंकल्पावर सडकून टीका केली.